Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी एक प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला व्हिडिओ संपेपर्यंत द्यायचे आहे. आजचा आपला प्रश्न आहे, रामायण कोणी लिहिले? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. चला तर आजच्या स्वामी संदेशाकडे वळूया. आजचा आपला स्वामी संदेश आहे, ज्यांनी एक अकरा नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते आता जाणून घेऊया. बाळा, तू आतापर्यंत फार कष्ट सहन केले आहे. तुझ्या जीवनामध्ये जे व्हायला नको ते सुद्धा घडलेले आहे. तू तुझ्या जीवनामध्ये प्रचंड सहनशक्ती दाखवली आहेस. तुझ्या या सहनशक्तीचा अंत आता नक्कीच होणार आहे. स्वामींची कृपादृष्टी तुला नक्कीच लाभणार आहे. स्वामी तुला आता भरभरून देणार आहेत. तू ज्याची अपेक्षाही केली नसेल ते सुद्धा आता तुला मिळणार आहे. तुझ्या जीवनामध्ये असलेला अंधकार आता नक्कीच दूर होणार आहे. तुझ्या जीवनामध्ये एक नवा प्रवाह चालू होईल जो नक्कीच स्वामीमय असेल. स्वामींच्या नामस्मरणामध्ये तू नक्कीच आपल्या आपल्याला वाहून घेतले आहेस. तुझ्या या भक्तीचे फळ आता तुला नक्कीच मिळणार आहे. बाळा, वादळामध्ये दिवा लावण्याची हिंमत ठेवा. नियतीही तुमच्यासमोर झुकल्याशिवाय राहणार नाही. माणसाच्या बोलण्यामध्ये जग जिंकण्याची ताकद आहे. त्यामुळं आपले बोलणे, आपले शब्द जपून वापरा. देवाला प्राप्त करायचे असेल तर नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. त्यामुळं नामस्मरणही सर्वश्रेष्ठ मानून तुम्ही त्या दृष्टीनं आपली भक्ती करा. ठेविली अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जे आपल्याकडे नाही त्या गोष्टीचे चिंतन करू नका, त्यामुळे पदरात फक्त दुःखच पडते. इच्छेरूपी वेल वाढू देऊ नका, कारण माणसाच्या इच्छा कधीच थांबत नाहीत. कारण की माणसाच्या इच्छा ह्या एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा, दुसरी झाली की तिसरी, याप्रमाणे माणसाच्या इच्छा असतात. कारण की माणूस हा इच्छेरूपी प्राणी आहे आणि त्याच्या इच्छा कधीच वाढत थांबत नाहीत. आपण देवाकडे गेलो तर काही ना काही मागतच असतो. देवाने कितीही भरभरून दिले तरी आपल्या इच्छा थांबत नाहीत. त्यामुळे आहे त्यामध्ये समाधानी राहायला शिका. देणाराही देव आहे आणि घेणाराही देवच आहे. सुखाच्या पाठीमागे धावू नका. आहे त्यामध्ये समाधानी राहून जीवनाचा रथ हाकायला शिका. वारा कधी स्वतः वाहत नाही, झाडे कधी स्वतः करता फळे देत नाही. स्वामीसुद्धा आपल्या भक्तांसाठी कार्य करत असतात. ज्या ठिकाणी भेदभाव केला जात नाही ते ठिकाण म्हणजे स्वामींचा दरबार. स्वामी आपल्या सर्व भक्तांना समान मानतात. स्वामींच्या दरबारामध्ये कधीच भेदभाव केला जात नाही. त्यामुळं स्वामींच्या स्वामींना शरण या, स्वामींच्या दरबारामध्ये जा. त्या ठिकाणी तुम्हाला चांगले विचार तुमच्या कानावरती पडतील, चांगल्या गोष्टी तुमच्या कानावरती पडतील. त्यामुळं तुमचे जीवन नक्कीच तुम्हाला सुखी आणि समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही.
सर्वांना आपल्या कर्मानुसार हे कर्मफळ मिळतच असते, त्यामुळं आपले कर्म हे चांगले ठेवा. आता स्वामी त्या भक्तांना ज्यांनी बावीस नंबरचा अंक मनामध्ये धरून इथपर्यंत आले आहेत त्या भक्तांना स्वामी काय सांगू इच्छितात ते आता जाणून घेऊयात. स्वामी त्यांना काय सांगतात हे आता आपण जाणून घेऊयात. तुम्ही जीवनामध्ये चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, कारण कर्मच तुम्हाला या कलियुगामध्ये तारणार आहे. देवाचे नामस्मरण एकमात्र उपाय आहे देवाची भक्ती करण्याचा. स्वामी नेहमी सांगतात, बाळा तू तुझ्या सहनशक्ती दाखवली आहेस, तुझ्या सहनशक्तीचा अंत करण्याची वेळ आता जवळ आलेली आहे. तुला स्वामींची कृपादृष्टी आता लाभणार आहे, स्वामींचा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. तू तुझ्या कर्मावरती विश्वास ठेव. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. तुला आयुष्यातले तुझे गणित कधी कधी चुकल्यासारखे वाटते. येथे तुला सगळेच आपले असले तरी परके वाटतात आणि सगळ्यांचेच हात तुला सुटल्यासारखे वाटतात. जी पायवाट तू गाठली आहेस ती आज तुला चकव्यासारखी वाटत आहे. ज्या जागी तू थांबला आहे ते गावच तुला आता अनोखी वाटत आहे. समुद्र तुझी ताण भागवू शकत नाही, आकाश तुला पंख देऊ शकत नाही, तुझ्या पंखांना उंच झेप घेता येत नाही. म्हणूनच तुला तुझ्या आयुष्याचे गणित चुकल्यासारखे वाटत आहे. अरे आयुष्यात येतात असे क्षण, अरे आयुष्यात येतात असे क्षण, म्हणूनच आपले मन भक्कम करावे लागते, म्हणूनच आपले मन भक्कम करावे लागते. काय विचार करावा अशा गोष्टींचा आणि का घाबरावे आम्ही सोबत असताना? अरे ज्यांच्या डोक्यावरती आम्ही हात ठेवतो त्यांचे कधीच वाईट होऊ शकत नाही. ज्यांची श्रद्धा आणि कर्म चांगले आहे त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहतो. सगळे जग साथ सोडेल पण आम्ही तुझी साथ कधीच सोडणार नाही. तू फक्त घाबरू नकोस, सतत पुढे जात राहा, भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तुझ्या पावला पावलात आम्ही तुला साथ देणार आहोत. आता ज्यांनी तेवीस नंबर म्हणजे तेहतीस नंबरचा अंक मनात धरून इथपर्यंत आले आहेत त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते आता जाणून घेऊयात. जीवनाच्या प्रवासामध्ये आपलं बोट कोणी धरलं आहे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तो जर कृष्ण असेल तर तू अर्जुन झाल्याशिवाय राहणार नाही. तू जर शकुनीचे बोट पकडले असेल तर तुझे दुर्योधन झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सल्ला घेताना चार वेळा विचार करा आणि सल्ला घ्या घ्या. देणारा दुसरा कोणी नसेल तर आमच्याकडे ये. तुझ्या चिंतेची चिता पेटवण्याचे काम आमचंच आहे. आम्ही तुला सल्लाही देऊ आणि तुझ्या पाठीशी उभेही राहू. त्यामुळे तू आता चिंतामुक्त हो आणि आमचे चिंतन कर. तुला साथ देण्यासाठी आमची शक्ती सदैव तत्पर आहे. भक्त तू फक्त तुझे चांगले कर्म करत राहा. सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करता करता नेमकं तुला काय हवं आहे हे सदा तू विसरता कामा नये.
त्यामुळं दुसऱ्याच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःला काय हवं हे विसरू नको आणि स्वतःच्या अस्तित्वाला तडा जाऊ देऊ नकोस. ज्यांना तू हवा आहेस ते लोक तुला चांगल्या आणि वाईट परिस्थितीमध्ये तुला साथ देणार आहेत. म्हणतात ना, वादळ येण्यापूर्वी उंदीर पळून जातात, त्याचप्रमाणे तुझ्या वाईट परिस्थितीमध्ये जे उंदीररूपी लोक आहेत ते आधीच पळून जातील. त्यामुळे तुला ओळखायला सोपं जाईल की आपलं कोण आणि परके कोण. त्यामुळे कोणावरती विश्वास ठेवायचा याचा विचार कर. आम्ही तर तुला पूर्णपणे स्वीकारलेले आहे आमच्या भक्ताच्या रूपामध्ये, आमच्या लेकराच्या रूपामध्ये. त्यामुळे आम्ही सदैव तुझ्या बरोबर आहोत. काही लोक सुखात आणि आनंदामध्ये तुझ्याबरोबर असतात, पण दुःखामध्ये दूर जातात. अशा लोकांपासून तू सावध राहा. आम्ही तर तुझ्या सुखातही बरोबर आहोत आणि दुःखातही बरोबर आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी नेहमी सांगतात, मी तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझी शक्ती बनून माझी शक्ती तुझ्या पाठीशी राहणार आहे. तू स्वामींची चिंता के चिंता केली आहेस म्हणजे स्वामींची भक्ती केली आहे, स्वामींना चे बोल तू आपल्या मनामध्ये हृदयामध्ये साठवले आहेस, त्यामुळेच तुला स्वामी आता भरभरून देणार आहेत. भरभरून तुला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. आशीर्वाद रूपी तुला आता स्वामी सर्व काही देऊन जाणार आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच आपले नवनवीन संदेश ऐकण्यासाठी, नवनवीन संदेश पाहण्यासाठी तुम्ही जर आत्तापर्यंत स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती स्वामी समर्थांचे नवनवीन संदेश रोज प्रसारित होत असतात. तसेच स्वामींच्या इतर कथा देखील आपल्या चॅनलवरती असतात. तसेच स्वामी सारामृतचे एकवीस अध्यायसुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. तसेच शिवलीला अमृतचे अध्यायसुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. श्री स्वामी समर्थ. आता आपण व्हिडिओच्या सुरुवातीला एक प्रश्न विचारला होता की रामायण कोणी लिहिले? या प्रश्नाचे उत्तर बऱ्याच लोकांनी बरोबर दिलेले आहे. तर आजच्या आपल्या प्रश्नाचे उत्तर होते की रामायण हे ऋषी वाल्मिकी वाल्मिकी ऋषी यांनी लिहिलेले आहे. आणि हे रामायणाचा जे आहे की जे रामायण घडण्यापूर्वी म्हणजे रामाचा जन्म होण्यापूर्वी हे रामायण ऋषी वाल्मिकी यांनी लिहून ठेवले होते आणि प्रभू रामचंद्रांनी त्यानुसारच आचरण केलेले आहे. श्री स्वामी समर्थ.